PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
अचानकपणे झालेल्या स्फोटात एक जण जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर पंढरपूर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान मृत अतुल बाड याच्या नातेवाईकांनी मुलाच्या घातपाताचा संशय व्यक्त केला असून सदरच्या या प्रकरणाची संपूर्ण चौकशी करून संबंधितावर खुनाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. ही घटना शुक्रवारी मध्यरात्री एकच्या सुमारास महूद तालुका सांगोला येथील दिघंची रोडवरील एका बिल्डिंगमध्ये घडली आहे. अतुल आत्माराम बाड वय वर्ष सत्तावीस, राहणार विठ्ठलापूर, तालुका आटपाडी असं मृताचं नाव आहे. तर दीपक विठोबा कुटे राहणार शिवापुरी, तालुका आटपाडी असे जखमीचं नाव आहे. दरम्यान मध्यरात्री स्फोटाच्या आवाजाने सुमारे एक किलोमीटर परिसर हादरून गेल्याने लोक घराबाहेर पळाले, तर स्फोटात बिल्डिंग चौफेर अक्षरशः उद्ध्वस्त झाली. समोरील शटर सुमारे दोनशे पन्नास फूट अंतरावर जाऊन फेकले गेले. दुर या दुर्घटनेची माहिती मिळताच सांगोला पोलिसांनी घटनास्थळी धाव धाव घेऊन जखमीला तातडीने पंढरपूर येथे उपचाराकरता हलवले. दरम्यान मृताच्या नातेवाईकांनी सांगोला ग्रामीण रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. तर त्याच्या आईने व बहिणीने त्याच्या मृत्यूस जबाबदार असणाऱ्या व्यक्तीवर खुनाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. सदरच्या या घटनेबाबत सांगोला पोलिसात फिर्याद देण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. सदरच्या या घटनेची उलटसुलट चर्चा महूद येथील नागरिकांमधून होत आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.